श्लोक, हे जेवण कोणी बनवलंय?
पप्पानी ना?
हा, पप्पानी वा.
पप्पानी ना?
कोणी बनवलंय सांग. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही आलो आहोत अटालीमध्ये का आंबिवलीमध्ये?
ही आटाली.
जायचं कुठं आपल्याला? अटालीन का आंबिवलीन?
आंबिवली.
ही वडवली आहे.
नाही मम्मी, वडवली तेच आहे. ही आटाली, इथं ऋषीदादाचं घर.
सो आता आम्ही आलो अस्मिता इकडे. इकडे पालखी होती. आम्ही ॲक्च्युली लेट आलो, लेट झाला आम्हाला. इकडे पालखीसाठीचा गुलाल बघा.
अजून बँड वाजते होते. आवाज येतोय.
इथं जिथं बँड वाजत असेल तिथं आम्ही थांबू, आम्ही तिथं नाचू. आम्हाला पालखी नाचायचा आहे. सो जर या घरान डीजे लावले. सो चला, आता जातो आम्ही श्लोककडे, अस्मिता इकडे, आणि तिकडे पहिले जेवतो. मी जेवलो नाही, तर पहिले जेवण.
यांचं कसं पोरांचं आहे?
बंदूक घेऊन फिरतान अंडरवर्ल्ड डॉन. सो चलो, आता जातो घरी. मामाला पण फोन केला, मामा पण तिकडेच आहे.
नाही, मामा घरी येऊन मामा येतात. आपण पोचूपर्यंत मामा पोचतील.
अच्छा, हां.
ओम पण वाट बघते, ओमला जायचा तर तो पण वाट बघत बसते.
विसर्जन इकडून उतरतो ना आपण.
हा.
हा, यो अटाली आहे मग.
यो आटाली ना, मी तेच बोललो. यो आटाली क्रॉस करून आपल्याला आंबिवली जायचं. इथंच मंदिर आहे ना, हनुमान मंदिर, यो हनुमान मंदिर इथंच.
बाबा, इथं जत्रा आहे. अच्छा, हा, इथे अटाली कोलीवाड्याचा हनुमान मंदिर. इथे पोचलो आम्ही आणि इथं आहे जत्रा. आता कैसा गाडी निकलेंगा. सो आम्ही आता पोचलो आणि इकडे बोट आणलेली आहे शांताराम नाखवाची.
दाखवून आणली का? ए, प्रतीक,
ते का अंगण्यान बोट चालवता का करता?
मी काय बोलते तुम्ही?
शेठ लोक फोन बिन करता ना, मिस कॉल दिता. सांगा तर मग, पण नाही फोन करायचा.
नदीन जोडायचं.
हे बाबा, डायरेक्ट मैफिल जमले.
कोण गुड्डू?
नाही, कमी आहे तर आम्हाला 7 पाहिजे, 7 आहे.
आहे आमच्याकडे पण एक जुगारी आहे, गुलाबी गुलाबी दिसल.
आम्हाला वाटलं 11 वाजता येणार आहे. आम्हाला वाटलं 11 वाजता येणार आहे.
11 वाजता येणार होतो. लेट झाला.
जत्रेत गाणं चालू होतं तोच. जत्रेत पण तेच चालू होतं. काय पाहिजे?
हा ना? हो, मस्त झाले.
ती मग आंबोली असून दे.
तो तिकडे राहिला आतमध्ये.
गाईज, आमचा जो अटाली आंबिवलीचा कन्फ्युजन आहे तो या अटाली करावी आंबिवली करावी यावीच करून ठेवले.
स्टेशन म्हणून आंबिवली बोलतात.
सांगताना आमचा गाव अटाली, येताना आमच्या घरी या आंबिवलीला असं सांगताना.
आंबिवली स्टेशन आहे आपला.
अच्छा.
आटाली गावात.
सो आम्ही आतमध्ये आलो आणि इकडे लॉलीपॉप वगैरे व्यवस्था मोठा लॉलीपॉप हा बेबी बेबी उंदीर तळलेला आहे. नाही ना परत बोलून फोन करते. चला थोड्या वेळाने जेवण करू. आता सगळं दुकानावरून पार्सल आणते, तसे लॉलीपॉप पण पार्सल आणल्यान.
पार्सल नाही आणले, बनवले ते.
कोणी?
मी.
मग शपथ दे दीदीची.
ए, नको. माझी नको.
नाही, खरंच घरातच बनवले ते, रेडीमेड थोडे आणले.
त्याला फक्त नाव ठेवायचे.
दिसतात ते रेडीमेडचं असं नसतं, आपलं घरचं लगेच समजतं ओळखतं.
काय?
लॉलीपॉप.
रेडीमेड असतं ते भारी लागतं नसा.
हा, बरोबर.
बरोबर ना?
आकार उतार नाही ना घरावाला देवा.
बघ, ही बघ, एक जोडी अजून आली. प्रियंका.
कोणाला नाही, छान झाले.
उंदीर कसा बोलतो?
कोंबडी आहे काय? कोंबडी आहे.
नाही, ते
आणि इकडे आता प्रियंका आणि भाऊ पण आले.
बाई, हिला बोलवला का इकडे ये म्हणून, तर हिने फोन केला आत्याच्या त्या चल म्हणून.
welcome.
अगं आत्याच सांगत होती मला का बोलत त्यांना सांग बोलवले आत्या.
अरे इथं पोहोचले, इथं तर बसून दे.
खोटी कशाला खोटी, आत्यानेच मला फोन करायला सांगितला.
चल ड्युटी.
हो.
इकडे बोलो.
उशिरा करते.
हो, मग आता कसा आवाज येतो?
अहो बोलतो, अहो.
बाबा आहो आहो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय बोलता, बरेच ना? खावा खावा.
आम्ही सगळं घर फिरलो तुम्हाला बघायला.
आम्हाला? अरे बापरे बाप.
काय बोलला भाऊजीने काही खाल्लं नाही, खाल्लं नाही. बरं,
बाबा.
लवकर यायचं ना.
कुठं बघू दे.
बाबा बरेच ना? हात पुसले मला.
<laughs>
सहा काय? सुकून वाटतं जरा.
तो आता अजून एक याला ते काय काय बनवले? हा? अच्छा, त्यांनी बनवले का? याला काय बोलतात? हा, नौपाल्या.
नवीन काय?
याच्यात नौपाल्या आणले बघा. आणि इकडे प्रियंका लाईव्ह आहे. तो आणि हा प्रियंका मला एका कुर्त्यावर काहीतरी बनवून देणार आहे.
तिचा
ते पण मी
तू फोन करणार होतीस मला का? का मी फोन करील तुला? केला का त्यांनी फोन?
हे मला कुर्ता पाहिजे, मी करीन फोन.
हा चालेल, तू ये ना.
काय आहे?
चला,
त्याच्यात मुंडीचा पण आहे बघा.
सोय केलेली आहे. बनवले कोणी या?
मी बनवलाय.
मी बनवलं.
तुला खरा वाटला प्रियंका?
हो, तिनेच बनवलंय.
ठीक आहे, चल बाय.
गणपतीला पण बनवते.
शेवटी काय माकड बोलतो माझीच लाल.
लाल नाही, गणपतीला पण सगळा.
तर मग शेवटी काय माकड नाही नाही जेवलो.
कोण बनवलाय?
हो हो.
कोण बनवणार? तिनेच बनवले.
कोण बनवणार म्हणजे काय?
ए श्लोक, हे जेवण कोणी बनवलंय?
पप्पानी ना, पप्पानी ना.
हा पप्पानी. वा,
कोणी बनवलंय सांग.
हा,
आ!
पप्पानी बनवले.
पप्पानी बनवलं मग.
पप्पा आता ते पप्पानी.
ए, बसा बसा, खाल्लं नाही नाही, मी जेवलो जेवलो नाही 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 नाही
नाही या. या ना.
गणपतीला पण बनवते मी.
नाही, खरंच नाही.
गणपतीला पण सगळं.
बरोबर ना.
बच्चे मन के सच्चे.
सच्चे हा, बरोबर, ही खरी गोष्ट आहे.
हा.
दोन दिवस आत्या करी न मग दोन दिवस ही.
पप्पाला रेसिपी विचारा ना.
पोरं कुठे आहेत पोरं?
नाही, आम्ही आमचा वेगळा चॅनल ओपन करू, त्याच्यावर रेसिपी सांगू.
पप्पा सांगतील ना रेसिपी. अगं इकडे पण होता वहिनी. ए निशा, वहिनीचा फोन आहे.
तिला लवकर बोलवणार होते तिचा ते बनवायला.
इकडे बघ.
हा बोलू ना तिला.
वहिनीला फोन कर. पकड पकड.
सो चला आता जेवण करून घेतो. मंदिरात जायच्या आधी एक फोटो.
मी नाही काही खाल्लं बघ.
मी पण नाही जेवण, आता आल्यावर आपण जेवू आहे मामी.
जेलीवाली आली बघा.
डुग्गू, ए डुग्गू, दे मला, मला दे. मला नाही.
मला नाही, मला नाही, मला नाही.
Okay, good boy.
तुला नाही, त्याला नाव विचार.
तुझं नाव काय?
श्रेयांश.
तुझं नाव काय श्रेयांश?
काय विचारतो? तुझं नाव काय श्रेयांश?
नाव. <laughs> अरे मी काय सांगतो माहितीये का, माणूस चांगला असला ना तर फोटो पण चांगलाच येते.
हो, आम्ही नाही बघत, आमची चांगलंच आहे.
तशीच आहे ती, तशीच आहे. बघू, दाखव दाखव. तशीच आहे, तशीच आहे.
कोणी?
<laughs> सो चला आता जाऊया मंदिरात. तुम्ही पण येता मंदिरात? ओके, तुमच्या गप्पा रंगू द्या, आम्ही जाऊन येतो मंदिरात. सो आम्ही पोचलो आता मंदिरात. सो आम्ही आलो मंदिरात आणि इकडे डुगू, ए डुगू, ही कोण आहे?
ए चुप रे, बोलत.
ही कोण आहे डुगू? ए डुगू, ही कोण आहे?
आत्या आत्या.
ही कोण आहे?
मोठी आत्या,
बोल ना, कोण आहे सांग.
मोठू आत्या.
ही कोण आहे? कोण आहे बोल. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, बरे आहात ना?
बरं आहे एकदम मस्त.
पिल्लू पिल्लू इथे पाहिजे.
सो आता आम्ही आलेलो आत्याकडे आणि बस झाला, आता पोट भरलंय. आम्ही आता जातो. यांच्या निघले तर यांच्या बाता काही संपत नाही, बायकांच्या बाता. जातो पण तिकडं.
दीदीचा खाना नाही संपत.
<laughs>
आता संपलं पण खाणं नाही संपत.
खाना नाही संपत. हा ती पिशवी घे. आणि बघा पिशवीन चामट्या भरल्यान. <laughs> चला आत्या भेटू परत. Bye bye. ए बाय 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 बाय. तुला उडी मारताच येणार नाही प्रियंका मावशीच्या मांडीवर.
अरे त्याला एवढ्या लांब नाही मारू शकत तो.
नाही मारू शकत,
तुझी हिंमत असेल ना तर तुझी मांडी उडी मारशील.
नाही मारूच नाही शकत.
अरे त्याला येतच नाही.
नाही येत तुला? दाखव, मारून दाखव. तिला गपकत, तिला गप बसव.
अरे नाही येत त्याला.
तिने एक पाणी पाजून पाजून पोट भरला. बोललो चाट येतो नको बोलते.
होय, त्याला नाही.
तुझं म्हणणं म्हणजे थोडा
तो वरती चढून एक उडी मारून इथपर्यंत पोहोचूच नाही शकत.
बघू मारून दाखव श्लोक, मारून दाखव.
अरे नाही येणार त्याला, नाही हिंमत त्याची.
मार उडी, मार उडी, मार उडी मार.
त्याची नाही हिंमत.
मार मावशीच्या मांडे उडी मारून दाखव.
नाही हिंमत त्याची.
दाखव हिंमत दाखव श्लोक, हिंमत दाखव तुझी, दाखव.
त्याला नाही येणार.
स्ट्रॉंग आहे ना तू, दाखव. मार एक जंप मार.
अरे नाही.
नाही नाही फसला, नाही फसला. <laughs> सो चलो आता आम्ही जातो घरी. इथून आम्हाला जायचंय बहुतेक तरी विटाव्याला.
तुझी सोना असती ना तुला 10
बाय बाय.
बाय बाय.
चलो आता बाय बाय
जत्रा आहे आता, खपली जत्रा सकाळी सासूरवाडी.
Shlok, bye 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 बाबा, बाय बाय. भेटूया परत. स्वामी निघालोय आणि ते
येतो ना राईतच. तुम्ही थांबायचा होता ना
ओमकाराला ताडगोले घेऊन. <laughs>
इथं, राहतच होतो मी माग.
हा तू बोलला इथं थांबा, मी इथंच थांबलो.
हा
मग मस्तपैकी ताडगोले आणलेले आहेत.
चला मग आता.
येताना बायांना तारगोले पाहिजे, तारगोले.
बायांना काय पाहिजे? तारगोल पाहिजे, तारगोल पाहिजे.
बायांना तारगोले पाहिजेत.
मग फ्रेश काय?
फ्रेश हो ना, झाडावरून काढले ना लगेच.
नाही मग तुम्ही थांबला सांगितले असता इथं थांबलो तुम्ही.
हा ना.
हा चलो फिर.
चलो बाय बाय.
झाडू हे
चला.
चला चला, सुरुवात काय लगेच चालू.
बघ सुरुवात, लगेच सुरुवात.
<laughs>
नाही मग त्याच्या घरी गेलो मी तिथं, म्हणून थांबलो, टाइम झाला.
A few moments later.
तर गाईज आता आम्ही कल्याणवरून आलो घरी, फक्त फ्रेश झालो आणि लगेच आलो आम्ही विटाव्याला. इकडे उद्या पालखी आहे विटाव्याची आणि आज जागरण आहेत. सो आम्ही आलो जागरणांना. जागरणांचा माझा एक व्लॉग होता डिडू आणि सोनाचा, जो की यूट्यूबने डिलीट केला. 7.5 लाख प्लस व्ह्यू झालेले एका महिन्यात आणि तो यूट्यूबने डिलीट केला. सो तिथे जो कार्यक्रम झालेला जागरणांचा तसाच थोडाफार कार्यक्रम इथे आहे.
आणि तीच तीच गँग.
स्वतः आणि जागरणाला तीच टीम आहे इथे पण, म्हणजे इथलीच टीम आलेली तिकडे.
तीच टीम.
आणि तो ब्लॉग एवढा भारी झालेला ना बदलापूरचा, खूप मस्त होता.
खूप मस्त.
सो तरी मी एकदा परत ट्राय करणार आहे तो ब्लॉग परत घ्यायचा यूट्यूबकडून. जर घेतला तर मी परत अपलोड करेन. म्हणजे तेव्हा आपली यूट्यूब फॅमिली एवढी मोठी नव्हती, त्यामुळे बऱ्याच जणांनी बघितला नाही तो ब्लॉग. सो जर जमलंच तर मी परत घेईन आणि परत टाकेन. ब्लॉगमध्ये खरंच मज्जा होते.
देतो ना तू परत तसंच.
हो.
का माहिती.
सो चला आता आपण जाऊया जागरणांना. चला आता आम्ही थांबलेलो तिथे आणि आता संकेत दादा आलाय घ्यायला.
मंदिराच्या इथंच आहे तर दादा आले नेवाला.
मंदिराजवळच जायचंय. हे बघा. किधर जाने का पत्ता बोल, पत्ता बोल.
काय यांचा काय कार्यक्रम होता या?
83.
83.
नाही माहिती, तो गाडीवर घ्यायला आले.
हे बघा.
तू देवलाची इथेच आहे बरं.
आई जस्ट पुढे आलो बघ, एक गली क्रॉस हे केली. तो काहीतरी शाळेत दामोदर विटावकर चौक बघ.
कुठे घेऊन चालू संकेत दादा? आणि गाईज प्रतीक पण येतोय.
हा.
सो प्रतीकला दीदी ऍड्रेस सांगते, त्यांच्याच गावातला ऍड्रेस त्यालाच सांगते.
कसं सांगू आता, खालचं मंदिर का वरचं मंदिर आहे?
इकडे बघ, ही बघ असताना.
अजून पोचलो नाही तो दादा आले घ्या.
आम्ही पोचलो आता इथे. मी एकदा लवकरच आलो. आता मम्मीचा आल्या बघा इथून.
आम्हाला नेऊ का?
नाही आम्हाला ए तू मस्त गाणं बोलून दाखव ना.
हे तू पण गाणे बोलतो का? गाणे बोलतो?
नाही बोलत होता ना.
बघू बोल, वरती जा ना बोलायला.
वरती होता तो कौशल.
बघू इकडे इकडे काय लिहिले दाखव.
आले आले भाऊ.
हे हे हे
आईला घेतली का?
मोठ्या बायांचा वाली, कोळी ब्रदर्स ग्रुप विटावा. हाय फाय दे. Good boy.
दादा बघ, दादा दादा दादा.
दादा नाही ना कोण नाही, आई जवळ जायचं आहे.
त्याच कुंगाई आईचा आज दुहेरी जागर, त्याच कुंगाई आईचा भरला दुहेरी जागर. जीन वाचविला गावसारा, जीन रोखीला सागर, जीन वाचविला गावसारा, जीन रोखीला सागर, माझ्या कुंगाई आईचा दुहेरी नाहीचा एकच दसमानान गो, एकच दसमानान. कुंकाई उपदली रागन गो, कुंकाई उपदली रागन, बघून इंगळत ये पलाल.
त्यांना धारीला यमसदनाला गो, धारीला यमसदनाला. चला यांदो चला बायांदो विटावे गावाला, विटावे गावाला न माझ्या शीतलाई देवीला. आलली गो शीतलाई माऊली गो. तुलसी अंगण भरलं देवीच वार. चला चला तिला बघाया चला, चला चला तिला बघाया चला, आई माझी फुलांनी सजली गो. नरमा मिरवत बालगिन झालली गो कुंकाई माऊली गो, मिरवत बालगिन झालली गो शीतलाई माऊली गो.
तर आता इथला सगळा कार्यक्रम आटपलेला आहे आणि इकडे यांची जेवणाची सोय आहे आणि बाकी सगळ्यांच्या गप्पा चालू आहेत. इकडे यांच्या गप्पा, इकडे यावी काय गेली इधर काय बाय. हॅलो, यो कुठं काय तुला शेंडीवर त्याची. <laughs> सो चलो आता आम्ही जातो कुंकाई मातेच्या दुसऱ्या मंदिरात. तो जो गावात वरच्या इथे मंदिर आहे तिकडे पण खूप छान डेकोरेशन केलं. तो डेकोरेशन पण तुम्हाला दाखवतो मी. सो आम्ही आता आलो कुंकाई देवीच्या दुसऱ्या मंदिराच्या इथे आणि इथे उद्या पालखी आहे. हे बघा डेकोरेशन बघा किती छान डेकोरेशन केलंय. आणि इथे कुंकाई मातेच्या मंदिरातला डेकोरेशन चालू आहे. पालखी उद्या आहे पण डेकोरेशन बघा किती छान केलंय. इथे बाजूला सगळे डॉल्फिन आहेत दोन्ही साईडला. वरती मध्ये पाखट ना, हा पाखट बघा.
आणि इकडे फळांचा आणि फुलांचा डेकोरेशन आहे. डेकोरेशनचं काम चालू आहे अजून. हे बघा,
हो, तू सांग आता. दररोज ब्लॉग बघतो.
बघते ते व्हिडिओ. मी हिला बोलताना माझ्यासोबत की मम्मी सोबत?
मग फोटो कोणासोबत काढायचंय तुला? कोणासोबत? कन्फ्युज.
<laughs> दोघांसोबत काढ मग, चालेल.
नाही नाही, तू पहिला
जा बेबी. नाही तुला
मी ते येऊ का?
नाव काय तुझं? नाव सांग मला.
नाव तर पूर्ण नाव सांग.
मायरा, पूर्ण नाव.
तर तुम्हाला
सो आता आम्ही निघालो बाहेर आणि इथे सागरबाई भेटलेले आहेत.
आता चालले तुम्ही? मला वाटलं उद्या जाणार आहेत का?
आणि आता मी आणि सागरबाई चाललो आम्ही शिर्डीला. सरप्राईज. <laughs>